नमस्कार मित्रांनो, आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चालू आहे डायरेक्ट फडातून लाईव्ह. हो का, पाऊस पाऊस चालू आहे, हिल गेले सगळं. हो का, गाणं संपूर्ण पाणी चालू वावरावर. आणि आता आम्ही आलो दैलर नाही, थांबा थांबा दाखवतो ऊस तोडायला. तर पावसात यंत्रणा चालू, कसं वाटतं?
मी तर माझ्याकडे हा एक छकडा.
छकडा.
हो, तर ही तर माहीतच असेल तुम्हाला.
हा, आपला आपला टेलर आहे.
त्यांच्याकडे धंदे कसे आहेत ते तुम्हाला सांगतो. तर माझा छकडा 3 किलोमीटर सोडायला लावलाय आणि मला ह्याच्या गाडीवर आणलंय. आता इथून कसं हिलगायचं, कोणकडे जायचं आता?
चला सोडून येतो की मी. पण ऊस कसा आहे बघ बरं, ऊस आमचा कसा आहे तोडायला. बघा आजचा प्लॉट कसा, पाऊस चालू आहे वरून. हो का, आबाळ कसला आलाय बघा, तरी पण यंत्रणा बंद नाही, यंत्रणा चालूच आहे. तर आता एवढं झाल्यावर भरून घेऊ. होय, भरा लावायचं काय एवढं झाल्यावर?
अरे कपडे काढू काढू ठेवा.
आ.
शर्ट काढू काढू ठेवा रे, पावसात काय करता पुन्हा?
तोडायला रे ती. हो.
ए सूर्या, शर्ट काढून ठेवू, पुन्हा पावसात भिजल्यावर घालायला लागते.
ओला चलतंय त्याला, थांब.
तर तर मित्रमंडळी, लय ओला आहे बाबा खाली. तर विनोद चाचा, शर्ट काढून ठेवू रे.
किती धुवून आणले ते.
बघा बस कुठं गावलाय तुम्हाला?
ही होय, सुंब्याच्या माळाला.
ए इनोशा, हाणशील मला. आपण गेले वर्षी तोडलाय ते येऊन बारकाच आहे का? हा.
बारका ही कसला होता बांबू.
सगळं खालून पाणी चलून भात करायचा ना कोण. सगळं पाणी पावसात भरायचं चालू आहे बघा. होय, कसा आहे ऊस शरद पवार, कसा आहे ऊस?
ए नाद करते का बघा यावर लागते.
इकडे वाहतूक चालू आहे सगळी, तिथून वाहतूक करायचा बघा. पावसात पावसात यंत्रणा चालू. हा, भरा चालू. काय टाकला कसा आहे?
अय कलवा, अय ड्रायव्हर, कसं आहे? ते छकडा तिकडं आहे, ते आलाय माझ्यासोबत देऊन अडकला इकडं. आता अगं आता हे भरून घेतो. इकडे टेलर रिकामं. आज काय थोडं थोडं न्यायचं आज, एक एकच वायर न्यायचं आज. होय पवार, एक एकच वायर देऊ आज.
ए नाही नाही नाही.
अरे पाऊस चालू आहे, तोडून भरायचं का?
तोडून भरू.
बर बर, चला भरा. नाच काढायचं नाही. बघा एकाच मुळीत भरवायला लागले मित्रांनो, विषय हरड आहे.
पटकन उचला. मोळ्या ठेवते ते माग. दोन मोळ्या जात होत्या आतापर्यंत तिकडं दुसऱ्या.
फायनली भरून वगैरे झालेला आहे. आता मी निघालो जॉईंट मारून जोडून निघालेलो कारखान्याच्या दिशेने. तर तुम्हाला रस्ता दाखवतो थांबा. रस्ता असा आहे, सगळा पाण्याने रस्ता आहे, म्हणून जरा कमी भरण्यात आलेला आहे. आणि बघू चला आपण या गावातून निघू आधी डांबरेल तर लागू बघू पुन्हा. चला बघा मित्रांनो, थोडं पुढे येऊन काय काय पाऊस चालू झाला बघा. अहो असा आहे पावसामध्ये बी केप आपली बुडत नाही. आपला उशीर आहे पहिल्यापासून, धंदा करायचा करून दाखवायचा. पाणी बघा, लय पाणी बघा पडायला लागलं मित्रांनो. इथून कारखाना अजून कमीत कमी एक अजून 5 किलोमीटर कारखाना राहिलेला आहे. 5 किलोमीटर राहिलेला. पाऊस तर असं पडायला सांगतो काय सांगू शकतो. शेतकऱ्यांना डबा दिलाय. आता आपला तर जोडीदार काढला ते आपला टकला भाऊ तर यायला लागलाय मागून भरून चकडाय घेऊन त्याचा तुझी वाट बघत बसायला लागला जेवायला. तर जातो आता कारखान्यावर. लय बेजार आहे तर चढावरती जरा पाणी घरात असल्यामुळे वाहन बी चढत नसल्यामुळे लय बेजार व्हायला लागली. थोडं व्हिडिओ मध्ये दाखवतो नाही गेले का जास्त असल्यामुळं थोडं समजून घ्या. हो का, पाऊस चालूच आहे वरून, लाईव्ह पाऊस चालूच आहे. तरी आता बघू कारखान्यातून 4 किलोमीटर राहिलेला आहे, तर कारखान्यावर जाऊन बघू की नियोजन पुढलं काय आहे. आपल्या शिलीप घ्यायची, सगळं घ्यायचं, शेतकऱ्याचं नाव गाव नोंदवायचे, तिथं नंबर टेक करायचे अजून. तर तिथे गेल्यावर भेटू पण. चला.